सध्या सर्वत्र दिवाळीचा उत्सव आहे, परंतु अनेक लोक मॉलमधून पणत्या किंवा दिवाळीला लागणारं साहित्य खरेदी करतात, परंतु या अभिनेत्रीने कमालच केलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गौरी नलवडे ही मराठी अभिनेत्री आहे. सोशल मीडियावरती तिचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तिनं रस्त्यावर पणत्या विकणाऱ्या आजीबाईंकडून पणत्या विकत घेतल्या आहेत. त्यातून कुठल्याही महागड्या दुकानात न जाता तिनं आजीबाईंकडून घेतलेल्या पणत्या पाहून सर्वांनीच तिचे कौतुक केलेले आहे. यावेळी ती आजीबाईंकडून या सर्व पणत्या विकत घेतल्या आहेत. खरेदी करताना तिनं यावेळी सुंदर साडीही नेसली होती. हा व्हिडिओ तिनं सोशल मीडियावरती शेअर केलेला आहे. त्या आजीला नक्कीच मदत झाली असेल, छान, अशा व्यक्तींची गरजच आहे, अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. शेवटी आजीने दोन दिवे प्रेम प्रेमाने दिलेले आहेत. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी कमेंटचा वर्षाव केलेला आहे, त्याचबरोबर कौतुकसुद्धा केलेलं आहे.